जय शिवराय मित्रांनो, टार्गेट महाराष्ट्र पोलीस भरती दोन हजार पंचवीस. आपल्याला परीक्षेमध्ये अशा प्रकारचा प्रश्न आला तर आपण कसं सोडवायचं हे आपण पाहणार आहे. चल चला तर मग आपण प्रश्न पाहूया. दोन संख्यांचा लसावी हा मसावीच्या बारा पट आहे व मसावी आणि लसावी यांची बेरीज एकशे पंच्याण्णव आहे. जर त्या संख्यांपैकी एक संख्या साठ असेल तर दुसरी संख्या शोधा. अशा प्रकारचा प्रश्न आला तर गोंधळून जाऊ नका. चला तर मग तुम्हाला मी सोप्या पद्धतीने उत्तर सांगतो. प्रथमतः आपण वाचलं की लसावी हा मसावीच्या बारा पट आहे, म्हणून मसावी मसावी बरोबर एक्स मानू व लसावी लसावी बरोबर बारा पट म्हणजेच बारा एक्स मानू. यानंतर त्यांनी काय सांगितलं आहे, मसावी आणि लसावी यांची बेरीज एकशे पंच्याण्णव आहे. लिहून घेऊया. यानंतर एक्स अधिक बारा एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव. चला तर मग आपण एक्सची किंमत काढून घेऊया. इथे काही नाही, याचा अर्थ इथे एक आहे, तर एक अधिक बारा बरोबर तेरा, एक्स अधिक एक्स, एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव. एक्स हे ते तेरा हे गुणायला आहे, इकडे आल्यानंतर भागायला येणार, एक्स हे बाजूला राहणार, एक्स बरोबर एकशे पंच्याण्णव भागिले तेरा. यानंतर भाग घालून घेऊ, तेरा एके तेरा, राहिलं सहा, तेरा पंची पासष्ट, उत्तर आलं आपलं पंधरा. एक्स बरोबर पंधरा. एक्स आपण किंमत मानली मसावीची, म्हणून मसावीची किंमत निघाली आपली पंधरा. मसावी बरोबर पंधरा, तर लसावी हा बारा पट आहे, म्हणून लसावी बरोबर पंधरा गुणिले बारा, त्याचं उत्तर येते एकशे ऐंशी. तर आपली लसावीची किंमत देखील या ठिकाणी निघालेली आहे. यानंतर संख्यांचा आपल्याला संख्या शोधायची आहे, त्यासाठी एक सूत्र आहे, तुम्हाला तर माहितीच आहे, लसावी लसावी भागिले मसावी बरोबर असामायिक अवयवांचा गुणाकार. गुणाकार. चला तर मग सूत्रानुसार आपण त्या दोन्ही संख्या शोधून काढू. लसावी आपल्याला दिलेला आहे एकशे ऐंशी भागिले मसावी दिला आहे पंधरा. चला तर मग भाग घालून टाकू. पंधरा एके पंधरा, राहिलं तीन, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस. या ठिकाणी आले बारा, बाराचे असामायिक अवयव काढले तर तीन चोक बारा या पद्धतीचे येतात. चल चला तर मग आपण जे असामायिक अवयव येतात त्यांना मसावीने गुणल्यानंतर येणाऱ्या त्या संख्या असतात, म्हणून या ठिकाणी आपण मसावीने गुणून टाकू. यानंतर पंधरा गुणुले पंधरा बरोबर, यानंतर तेरा एके तेरा, पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस. तर दुसरी संख्या येईल पंधरा एके पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चोक साठ. तर या दोन्ही संख्या त्या आहेत. हे यापैकी वरील आपण प्रश्नात पाहिले, यापैकी एक संख्या साठ असेल तर दुसरी संख्या कोणती, तर दुसरी संख्या आपल्याला या ठिकाणी पंचेचाळीस निघाले, म्हणून दुसरी संख्या बरोबर बरोबर पंचेचाळीस. हे आन्सर आपलं करेक्ट असेल. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी तुम्ही महाराष्ट्र पोलीस भरती अपडेट या चॅनलला सबस्क्राईब करा व आवडल्यास नक्की लाईक करा. जय शिवराय मित्रांनो, thank you.